झिपा वीर यांना जनप्रेरणा शिखर पुरस्कार जाहीर. 28 ऑक्टोबरला होणार पुरस्काराचे मुंबईत वितरण. राज्यातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मान्यवरांना विश्वनायक लोक संसद फाउंडेशनच्या वतीने लोकसंसद जनप्रेरणा शिखर पुरस्कार देण्यात येणार असून, शहापूर तालुक्यातील जनसेवा ग्रामीण विकास ट्रस्टचे संस्थापक झिपा नामा वीर यांना लोकसंसद जनप्रेरणा शिखर पुरस्कार जाहीर झाला आहे. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान, मुंबई येथे या पुरस्कार सोहळ्याचे वितरण होणार असून, ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल व ज्येष्ठ अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्या शुभहस्ते या पुरस्कार सोहळ्याचे वितरण होणार आहे. या कार्यक्रमास माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, आमदार नानाभाऊ पटोले, आमदार अमोल मिटकरी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याचे आयोजक सुरेश यादव यांनी कळविले आहे. दरम्यान, शहापूर तालुक्यातील आदिवासी क्षेत्रात आदिवासी समाजाच्या उत्थानाचे कार्य करणाऱ्या झिपा वीर यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.